आपल्याला पर्याय आपण ज्या वर्षी आपली आशा तयार झाली आपले महाराजांची समस्या ना आपली दरवर्षी कर्ज किती चांगलाच झोपला पाहिजे बोला माझं नाव संजय नाठे राहणार गोंडेगाव तालुका दिंडोरी सदर नरेंद्र जाधव पप्पू आहेत बाळासाहेब आहेत हे दोन वरुढ दोन व्यापारी घेऊन आमच्याकडे आले आणि ते व्यापारीला आम्ही काही ओळखत नव्हतो तर सदर हे दोन आमच्या ओळखीचे होते स्थानिक होते त्यामुळे आम्ही त्यांच्याला त्यांच्याशी वेळावर करण्यास तयार झालो आणि सर्व पेमेंटची जबाबदारी सदर नरेंद्र जाधव आणि बाळासाहेब ह्या दोघांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला चेक पण दिलेले त्या त्या संदर्भात म्हणून आम्ही माल दिले आणि ते माल दिल्यानंतर संपूर्ण माल खाली झाल्यानंतर पंधर ने ने एक पंधरा दिवसात सगळे लोक गायब झाले म्हणजे त्यांचे फोनही लागत नाही बंद झाले आणि ते पळून गेले इथून जागेवरून आम्ही ते सतत शोध होतो पण काही ते आमचा काही अजून घेणे लागला किती रुपये येणे तुमचं त्यांचे माझे वैयक्तिक चार लाख एक्केचाळीस हजारही आणि आम्ही सर्व अठ्ठेचाळीस शेतकरी असं जवळजवळ दीड कोटीचा अमाऊंट येते गुन्हा दाखल केलाय गुन्हा दाखल झालाय तिवारी केला केलाय तिवारी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलंय ही वर्ष म्हणजे मी आभार मानतो त्यांनी पुन्हा दाखल चिंपा पोलीस यांची पोलीस न्यूज मी श्यामा शुभिदाते राहणार पिंपळगाव बसवंत वाणी रोड येथे राहतो कोरोना नंतर तीन चार वर्षापर्यंत तीन चार वर्षामध्ये द्राक्षाला पूर्ण मंदी एक द्राक्षा होती एकही वर्षी द्राक्षात पैसे होत नव्हते या वर्षी काहीतरी आशा होती या आशेवर शेतकरी काम करत होतो आणि आम्ही सगळेच काम करत होतो शेवट शेवट मार्केट तेजी घेत असताना नरेंद्र जाधव आणि पप्पू यार यांनी आमची खूप मोठी फसवणूक केली तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवलं आहे मंदीत फसवलं असताना तर आम्ही समजून घेतलं असतं पण त्यांनी वाढत्या तेजीमध्ये त्यांनी आम्हाला फसवलं आहे आणि त्यांनी आमचा विश्वासघात चांगल्यापैकी केलेला मी माझ्याबरोबर अठ्ठे सत्तेचाळीस शेतकरी आम्ही टोटल अठरा शेतकरी आहोत एक कोटी बावन्न लाख छप्पन हजार त्यांनी असं जवळजवळ दंडा घातलेला आम्हाला आणि बुडतेचे बाय म्हणजे त्यांनी आता आम्हाला आणखी खाईत नेऊन टाकलेलं आहे जे आम्ही वर काढत होतो डोकं लॉकडाऊननंतर किंवा कर्जमध्ये थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो त्यांनी आम्हाला आणखी खाईमध्ये लोटलेलं आहे तर त्यात आम्ही तिवारी साहेबांना कंप्लेंट केली पिंपळगाव पोलीस स्टेशनला आणि तिवारी साहेब हे एक शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून चांगल्यापैकी काम करत आहे तर आम्हाला आशय आहे त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ते करतेच आम्हाला खूप आशय आहे असं मला वाटतंय दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव पोलीस स्टेशनला शेतकऱ्यांची फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आरोपी नरेंद्र जाधव यांचे भोले व्हिजिटेबल फ्रूट्स कंपनी मार्फत पिंपळगावच्या प पंचगोषीत शेतावर जाऊन शेतकऱ्यांची व्यवहार करून शेतकऱ्यांचा माल घेत असे माल घेऊन तो उत्तर प्रदेशमध्ये पा पार्ण, पाठवून पाठवण्यात येत असेल त्यानंतर शेतकऱ्यांना तो चेक चेक दोन ते पैसे पैसे देत होते परंतु चेक दिल्यानंतर तो शेतकऱ्यांना सांगायचा की दोन तीन महिन्यात चेक टाका आणि शेतकऱ्यांनी दोन तीन लोक शेतकरी पैसे टाकले त्या टाकल्यानंतर शेतकऱ्यांचे चेक बंद झाले त्यामुळे शेतकऱ्यांनी चेक देऊन शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला विश्वास संपादन करून शेतकऱ्यांना वाटेल की आज उद्या आपले पैसे मिळतील परंतु हे आज हे आधी जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना मोठी फस फसवणूक केलेली आहे सदरबाबत आतापर्यंत एक कोटी बावन्न लाख रुपयाची शेतकऱ्यांची पासून झालेली आहे सदरचा गुन्हा दाखल करून एकूण पाच आरोपी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीच्या शोधात एक पथक तयार करून ते पथक उत्तर प्रदेश आणि नाशिकच्या आसपास राहणाऱ्या ज्या लोकांना शोधून आरोपीवर कडक कारवाई करण्याची कर आम पोलिसांची तयारी आहे तसेच सदरचा गुन्हा दा दाखल करण्याबाबत बाबत सदर गुन्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री श्री विक्रम दिसमाने साहेब ॲडिशनल एस पी आदित्य मुखलकर साहेब एल डी पी सा श्री साहेब दडस साहेब यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहराचा तपास चालू आहे व शेतकऱ्यांना पोलीस विभागातर्फे योग्य ते न्याय मिळवून देण्याची आम्ही हमी देतो व जे गेलेला पैसा हा आम्ही कायदेशीर प्रक्रिया देवायची त्यांना मिळवून देऊ अशी आम्ही पोलीस खात्यातर्फे त्यांना भय देतो आश्वासन देतो जय हिंद जय महाराष्ट्र Subtitles <laughs> the